buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरात भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तिमय वातावरणात सादर करण्यात आला. मुख्य शासकीय ध्वजारोहणसह विविध गुणदर्शन कार्यक्रमांनी या सोहळ्याला विशेष रंगत आणली.
आज आपल्या खामगावमध्ये अत्यंत उत्साहात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेला खामगावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, पत्रकार बंधू, माजी सैनिक, सर्व नागरिकांनी उत्साहामध्ये यामध्ये सहभाग घेतला. याच वेळेला काही शाळांमधून या ठिकाणी खूप सुंदर असं प्रात्यक्षिक, सांस्कृतिक कार्यक्रम हेही आयोजित करण्यात आले होते. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो.